राज्यातील पावसाच्या आणि धरणांच्या बातम्या आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी आमचं चॅनेल सबस्क्राईब करा.
कोयनेतून बेचाळीस हजार शंभर क्युसेक्स पाण्याचा विसर्ग. कोयना परिसरासह पाटण तालुक्यात काल शुक्रवारी दिवसभर थोडी उसंत घेत सायंकाळी पाचच्या सुमारास पावसाने पुन्हा जोरदार सुरुवात केली. गुरुवारी सायंकाळी चार वाजता कोयना धरणाचे सहा वक्र दरवाजे उचलून नदीपात्रात पाण्याचा विसर्ग सुरू करण्यात आला आहे. शुक्रवारी सकाळी तो वाढवण्यात आला असून सध्या बत्तीस हजार शंभर क्युसेक्स विसर्ग सुरू करण्यात आला आहे. तर पावसाचा जोर पुन्हा एकदा वाढल्याने रात्री नऊ वाजता चाळीस हजार क्युसेक्स विसर्ग करण्यात आला आहे. त्यामुळे बेचाळीस हजार शंभर क्युसेक पाणी नदीपात्रात येत आहे आणि यामुळे कोयना नदीला पूरपरिस्थिती निर्माण झाली असताना संगमनगर धक्का येथील जुना पूल आणि पाटण येथील मुळगाव पूल पाण्याखाली गेलेले आहेत. पूरपरिस्थितीवर पुलावर अथवा वाहत्या पाण्यात कोणी उतरू नये असे आवाहन प्रशासनाकडून करण्यात आलं आहे. सध्या कोयना धरणातून प्रति सेकंद बत्तीस हजार क्युसेकने नदीपात्रात सोडण्यात येत असल्याने निर्माण झालेल्या पूरपरिस्थितीमुळे नदीकाठावरील गावांना तसेच पाटण, कराड, सांगली या शहरांना सावधानतेचा इशारा देण्यात आला आहे. कोयना पाणलोट क्षेत्रात सध्या कमी जास्त प्रमाणात पाऊस पडत असून पुढील आणखी दोन दिवस मुसळधार पावसाचा अंदाज हवामान खात्याने दिला आहे. पावसाचे प्रमाण वाढते राहिल्यास पाणीपातळी नियंत्रणात ठेवण्यासाठी परिस्थितीनुसार पाण्याचा विसर्ग वाढवण्यात येईल असं सांगण्यात आलं आहे आणि त्यामुळे अगदी काठावर राहणाऱ्या नागरिकांना पुराचा धोका लक्षात घेऊन सुरक्षित स्थळी स्थलांतर करावं असं आवाहन प्रशासनाकडून करण्यात आलं आहे.
राज्यातील पावसाच्या आणि धरणांच्या बातम्या आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी आमचं चॅनेल सबस्क्राईब करा.